Oman oh, Kitchen Queen of Maharashtra. It's a very, you know, six years back, I had an idea while my mother was cooking and, you know, we we don't just gratify them when they are cooking or we don't generally appreciate. It's like a routine work. That's when I realized, you know, we have to do something, create a platform where, you know, we can encourage this kind of women where, you know, they have a hidden talent. They have so much to do with the food, culture, heritage. And that's how we have begun with Kitchen Queen of Maharashtra. media network is all about community about uh, creating a platform where brand can connect with the community it's not about selling or it's not about brand doing something it's about empowerment it's about connecting to the right target audience to the right brand mm -hmm. and I don't think there can be any better brand than Neelam Stainless C who will be you know uh, being a presenter for this event. Oh, Monkey Kitchen Queen of Maharashtra. It's a very, you know, six years back I had an idea while my mother was cooking and you know, we, we don't just gratify them when they are cooking or we don't generally appreciate. It's like a routine work. That's when I realised, you know, we have to do something, create a platform where, you know, we can encourage this kind of women where, you know, they have a hidden talent, they have so much to do with the food, culture, heritage. And that's how we have begun with Kitchen Queen of Maharashtra. I will not take much of your time. Thank you so much, each and everyone, for joining here. Thank you, Vishal sir. Thank you, uh, Divyata for joining here. And I'm looking forward for a wonderful event. We are going to explore ten cities of Maharashtra. We will be having auditions across the Maharashtra, two tier and three tier cities, followed by a grand finale. We will be, you know, inviting females, irrespective to their religion, culture, or you know, or their appearance. Only clearly. टॅलेंट पॅशन अबाउट फूड बी डिफरंगीट फ्रॉम माझे मोठे भाऊ खेशीबाई त्यांनी फॅक्टरी स्थापित केली वसईमध्ये त्याच्यानंतर माझे वडील ते माटुंगामधे रिटेल शॉपमध्ये सेल्समॅन होते तर मोठे भावाने लहान भावाला सांगितलं आणि पप्पाला पप्पा मार्केट सुरुवातीपासून तर ते म्हणाले की मलाही काही करायचं आहे आणि मोठे पप्पा म्हणाले की आपण सोबत हे स्टार्ट करूया तर फॅक्टरी आपण स्थापित केली वसईला आणि गुलेश्वरला दुकान स्थापित केली मोठे पप्पा फॅक्टरीत बसायचं आणि पप्पा दुकानात आणि त्या हिशोबाने कंपनीची सुरुवात झाली त्याच्यानंतर पप्पांना पप्पा पहिल्यापासून क्रिएटिव्ह होते म्हणून त्यांनी सांग विचारलं की आपण शिव खेरा म्हणतात ना डू थिंग्स डिफरेंटली तर त्यांनी थिंग्स डिफरेंटली काय कसं कर करावं तर तेव्हा आम्ही मिल्क कुकर अल्युमिनियमचे विकत होतो त्यांनी त्याला बॉक्स पॅकिंगमध्ये कन्वर्ट केला आणि बॉक्स पॅकिंग मध्ये कन्वर्ट करायच्या साच्या नंतर त्याला काहीतरी नाम द्यावं लागेल तर ते विनोदभाई आमचे ॲड एजन्सी तेव्हा होती आमचे ते तिकडे गेले त्यांच्याशी विचार विमर्श केलं आणि त्यांनी आम्हाला हे जे नीलम नाव दिलं नीलम नाव तर मोठ्या बापानेच दिलं होतं पण हे कर्सिव्ह रायटिंग आहे ते विनोदबाईने आम्हाला दिले आणि सर्वांना आवडली आणि त्या हिशोबाने ते ब्रँडने स्थापित केलं आम्ही आणि पुढे त्या हिशोबाने काम चालू झालं त्याच्यानंतर ॲल्युमिनियमच्या नंतर, नंतर स्टीलचा प्रवाह आला तेव्हा स्टील आम्ही जपान मधून इम्पोर्ट करायचं आणि थ्री झिरो फ त्याच्यानंतर स्टील अथॉरिटी ऑफ इंडियाने इंडियामध्ये सेलम तमिळनाडू गावमधील प्रोडक्शन चालू केलं तेव्हा मी स्टील आम्ही जपानमधून बंद करून आणून आम्ही इकडनं इम्पोर्ट करायचं सॉरी फ्रॉम तमिळनाड आम्ही घ्यायचं आणि प्रोडक्शन करून माल विकायचं आणि स्टेनलेस स्टीलमध्ये आम्ही नीलम हे फर्स्ट कंपनी आहे ज्यांनी स्टेनलेस स्टीलचे डिनर सेट लॉन्च केले पूर्ण इंडियामध्ये थाडी ताट वाटकी ग्लास चम्मच सर्विंग बोल वेगवेगळं किलोने हिशोबाने विकायचं पण पप्पाने विचारलं केलं की के आपण यालाच कशा आपण बॉक्समध्ये का नाही विकायचं एक सेट बनवू तर ते सुरुवात केली त्याच्यानंतर आम्ही ट्रॅव्हलिंग सेट लॉन्च केला त्याच्यानंतर स्टेनलेस स्टीलच्या वॉटर फिल्टर लाँच केला रिव्हॉल्विंग ड्रायफ्रूट सेट लॉन्च केला त्यावेळी अकबर अली स्टोर होते ब्रँडेड स्टोअर फोर्ट आणि आणि तिकडे चेकडे मध्ये पण त्या त्या दिवसापासून आम्ही ऑर्गनाइज रिटेल मध्ये आम्ही काम करायचं त्याच्यानंतर आम्ही पूर्ण इंडिया मध्ये डिस्ट्रीब्युशन सेटअप केलं आमच्याकडे डिस्ट्रीब्युटर्स आजचे आज सिक्स्टी आज प्लस डिस्ट्रीब्युटर आहे थ्री थाउजंड प्लस डायरेक्ट आमच्या स्विफ्ट प्लॅटफॉर्मवर रिटेलर्स आहे आम्हाला प्रत्येक वेळी कळतो की किती ऑर्डर आयटम ऑर्डर घ्या घेतात आमचे सेल्स टीम ते सगळं आम्ही करतो आणि ऍट द कोर इट इज ऑलवेज अबाउट कन्झ्युमर तुम्हाला कसं सोय मिळायची ते आमचा हेतू आहे त्या हिशोबाने आम्ही केला आणि आणखी द नेक्स्ट ऑल सर माझा एक प्रश्न आहे किचन क्वीन आहे सब्जेक्ट तर त्या मी की कुकर कुकरचा विषय निघाला तर विषय पुढे तुम्ही कशामुळे इन्स्पायर झालात आईच्या हातचं जेवण की बायकोच्या हातचं जेवण बायको <laughs> तर मला फोर्टी सेवन झालं बायको तर पंचवीस वर्ष झाले त्याच्या अगोदर आईच होती ना आणि आईचं जेवण डेफिनेटली ते वेगळंच असत तुमच्या कंपनीच्या कुकर मध्ये पहिली रेसिपी काय बनवली गेली खिचडी नमस्कार बर हा शो ऑन एअर होणार आहे का आणि जर झाला तर तो कोणत्या मराठी चॅनल सो so, आम्ही uh, बोलतोय प्लॅनेट मराठी बरोबरच ओ टी टी प्लॅटफॉर्म तुम्हाला माहितच असेल तर डिस्कशन ऑन आहे आता मतलब एक गोहे डाला तर मी कैन पॉजिटिवली लो कहे। थैंक यू। माय क्वेश्चन इज फॉर दिव्या। आप ये जस्ट वन मिनट। शी इज था। दिव्या सॉरी याद माय क्वेश्चन फॉर दिव्या था। आप इस जर्नी में जुड़े हो तो आपका एक्सपीरियंस कैसा रहा है? Um, when Nikita told me about the overall event and the, the concept and going into 10 cities, I found it very intriguing, very exciting because um, women in the house managing everything your kitchen, your work life balance everything uh, is something these are the unsung heroes of a society and uh, we are going to celebrate them we are going to give an appreciation to them so something like this is a very interesting concept and i'm really looking forward for the success of this overall event as well thank you so much and this too young what is your oh, target next target for us um, विथ नीलम इट इज लाइफ लॉन्ग सो इट स्टार्टेड एज के हम ये चीज से हम लोग आज सब कुछ कर पा रहे हैं सो वी शुड गिव इट बैक सो नीलम देर इज नो गोइंग बैक फ्रॉम नीलम एंड विथ किचन क्वीन्स लाइक विच आल सर सेड तीन साल का भी हम ये है बट वी आर एमिंग एंड आर विजन इज टू रीच किचन क्वींस ऑफ इंडिया

संपूर्ण महाराष्ट्रभर घरातल्या गृहिणींसाठी एक उत्तम असा प्लॅटफॉर्म निर्माण करणारी आहे आणि मुळात ही नुसती स्पर्धा स्पर्धा म्हणजे स्पर्धेसारखी स्पर्धा नसणार तर ही महिलांच्या कौशल्याची त्यांच्या सुबकतेची त्यांच्या कल्पकतेची एक अशी चवदार यात्रा असणार आहे महा महाराष्ट्रातल्या दहा प्रमुख वेगवेगळ्या काय म्हणतो म्हणून आपण शहरांमधून आलेल्या वेगवेगळ्या भी स्त्रिया वेगवेगळ्या प्रदेशातल्या स्त्रिया आपापल्या घरातून एक त्यांच्या आवडीचा असा एक पदार्थ बनवून आणणार आहेत आणि मला वाटतं बन आता जेव्हा त्यांच्यासाठी हा इतका सुंदर प्लॅटफॉर्म तयार झाला म्हणजे एखादी गृहिणी आपण विचार करूया एखादी गृहिणी जेव्हा या स्पर्धेसाठी तयारी करत असेल मुळात ती सगळ्यात आधी या स्पर्धेबद्दल ऐकेल तुमच्या माध्यमातून आणि त्यानंतर ती तिच्या राहिलेले स्वप्न आकांक्षा इच्छा तिच्यात निर्माण होतील की मी या स्पर्धेमध्ये पार्टिसिपेट करू आणि इतका छान प्लॅटफॉर्मचा मी वापर करू मग त्यासाठी ती हळूहळू हो विचार करायला लागेल म्हणजे तिने तिची कल्पकता वापरली आणि त्यानंतर ती विचार करून तो पदार्थ तयार करेल आतापर्यंत ती त्या चार चौकटींमध्येच पदार्थ तयार करत होती फक्त तिच्या कुटुंबासाठीच ती पदार्थ बनवत होती आणि कुटुंबातले चार लोक तिचं कौतुक करत असतील किंवा नसतील पण आता तिने बनवलेला पदार्थ अख्खा महाराष्ट्र अनुभवणार आहे